नमस्कार, आपण पाहत आहात BJN Live News.
Sachin Sudam Pawar, दिव्यांग, 60% राहणार सौ, तालुका जिल्हा बुलढाणा. आमच्या सौ गावातील वार्ड क्रमांक 3 श्रावस्ती नगर येथील दलित वस्तीच्या मुद्द्याला अनुसरून जागा नावाने होत नसल्याने मी इथे आमरण उपोषणासाठी बसलेलो आहे. आज माझा उपोषणाचा दुसरा दिवस आहे. आमच्या मागण्या ह्याच आहे की आमच्या ज्या वडिलोपार्जीच्या जमिनी आहेत, जागा आहेत, त्या जागा आमच्या नावाने झाल्या पाहिजेत. सरकारकडे आम्ही वारंवार तक्रार दिली आहे, निवेदन दिलेले आहे, निवेदनाद्वारे कळवली आहे, तरी अद्याप आम्हाला कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स मिळाला नाही, प्रतिकार म्हणजे प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे आम्ही आता उपोषणाला बसलेलो आहे आणि जोपर्यंत आम्हाला आता चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत नाही किंवा जागा नावाने करून मिळत नाही, तोपर्यंत आम्ही आमचे उपोषण आता मागे घेणार नाही.
तुम्ही तुमच्या भूमिकेवर ठाम आहे का?
हो, आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहे.
जर प्रशासनानं काहीच कार्यवाही केली नाही तर मग?
आम्ही आमचे उपोषण मागेच घेणार नाही.